नमस्कार, Varsha's recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी कधी घरात भाजीला काहीच नसतं आणि त्यावेळेस काय बनवायचं हे सुचत नाही, तर त्यावेळेस ही झटपट अशी चमचमीत आमटी बनवून बघा. इथं मी तवा गरम करून घेतला आहे, त्यावरती सुके खोबरं घातले, खोबरं चांगलं भाजून घेतले. आता त्यावरच धने घालायचे आहेत, धनेसुद्धा छान भाजून घेतले, ते काढून घेतले. एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा पातळ कापून घेतलाय, 2 मिनटं तो सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता याचं थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पॅन गरम करून घेतला, यामध्ये 2 चमचे तेल गरम केले, जिरा मोहरीची फोडणी द्यायची, त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये सुके मसाले घालायचे. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा घरचा मसाला घातला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं आपण हे वाटण असं छान परतून घेणार आहे. आता मसाला परतून झालाय, छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाणी घाला, म्हणजे एकदम छान असा कट येतो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि 5 ते 6 मिनिटं आपल्याला ही आमटी छान अशी उकळून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि स्लो गॅसवरच आमटी चांगली उकळून घेऊया. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि आपली चमचमीत अशी आमटी बनवून तयार झालेली आहे. भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. एकदम चवदार अशी आमटी तयार होते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रेसिपी.